गोड. हे जिम करायचो खडीला त्यावेळेसचं टी शर्ट आहे, अजूनपर्यंत वापरतो, म्हणजे 4 वर्ष झाले. शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. आणि माझी सगळ्यांची आता मस्त आंघोळ झाली आहे. अजून मला काही चहा आला नाही, आता चहा येईल, चहा पिऊ मग बोलू.
काय विचार करू?
मग
विचार असा डोक्यात काय बी येतं.
सकाळी सकाळी एवढा विचार करशील तर कसं होईल? तर
जाऊ दे, काय करतो.
जाऊ दे, काय विचार न करू.
विचार नाही करत मी, पण लई विचार येतात डोक्यामध्ये, काय करावा काय नाही, काय करावा.
येऊ दे, काही नाही होत, महाराज आहेत ना. बघा मस्त चहा आणि मी आता नाश्ता पण केला, पण मी काही दाखवला नाही. मस्त चपाती होती आणि गवारची शेंगा होत्या, मस्त खाल्ल्या. एक
त्यांना बोला ना फर्स्ट बॅटिंग.
चल बरं
आता बॉल नाही भेटणार. आता बॉल नाही भेटणार. चला,
खेळू दे, चल ना.
तुम्ही बॉल फेक जा बरं का.
हा
बॉल तुम्ही फेक जा.
मी बॉल नाही फेकत, तू खेळ. मी इसको खेळने दो ना यार.
पहिले बोला. पहिली.
इसकी थर्ड बैटिंग आई है तो चिल्ला रहा है.
थर्ड बॅटिंग आहे ना मग तुझी.
एकदम लास्ट आहे.
का रे तेजा खेळू का रे नाही बे?
एकदम लास्ट बॅटिंग आहे माझी.
लास्ट आहे का?
हा.
Out out.
मेरी अभी.
थर्ड सेकंड मेरी है, फिर थर्ड तेरी है.
चलते.
मैं आउट हो जाऊंगा तेरी है फिर.
तुमची बॅटिंग आता. चांगला टाक रे बॉल का.
आई चांगला टाकतोय.
गुड.
Catch catch catch.
अरे वा,
इथे लागला.
हा कट लागला. शाबास, सिक्स मारलाय बघ.
झालं. कॅच ना.
तू आउटच करायचा विचार करू नकोस. <laughs> नाही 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 नाही.
बॉल गेला गड्ड्यात.
वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमाच्या दिवशी म्हणजे सगळ्या बाया पूजा करतात, तशा आमच्या मिसेसने पण पूजा केली, पण मी काही व्हिडिओ काढला नाही. आणि आज लागली जोराची भूक, पण अजून काही मी जेवलो नाही. तर चला जेवण करतो, मग पुन्हा भेटू. जेवायला काय बनवलंय बघूया आता. काय बनवतंय तिची जेवायला? अरे वा, आमरस चालू बनवायला घेतलाय आमरस तेजीने. आणि आणखी पुरणाच्या पोळ्या. अरे वा, म्हणजे आज आमरस पुरणपोळी संध्याकाळी. पण आता मला लागली भूक. आता काय, आता जेवायला काही आहे का? लागली होती भूक आणि आले जेवायला. बघा आता आहे गवाराची शेंगा आणि चपाती. तर चला मित्रांनो, मी करतो जेवण. आता माझं मस्त जेवण. आता चाललंय बाहेर. राज पण आलाय वाटतं, बघतो राज आलाय वाटतं. हां आला राज बघा.
कुठे चाललाय घरी मग?
काय नाही. हा.
हा, राजला घरी जायचंय आज. मन में लड्डू फुटा. आणि काय करशील घरी जाऊन? हा, आम्हाला सोडून इकडे पाय ना, एवढं लाजतो काय पोरीसारखा?
पाहिन काय
कुठे बॅग भरली?
मग काय नाही.
बॅग बिग भरून घेतली का?
ओ मला कपडे आणले आहे ना.
दाखव.
कोणाला काय माहिती.
आईला. ओमसाठी बघा कपडे आणले राजने.
माय हो.
बापा बापा बापा.
एक नंबर भाई, एक नंबर.
माय हो.
त्याला बोलावतोय तो येत बी नाहीये.
हो म्हणे माय हो.
ओ ओम्या,
आज पौर्णिमाचे कपडे आणले बिन ओम्यासाठी माय हो.
अरे वा वा.
त्यासाठी काय आणलं भाऊ?
आई ना सकाळी
हा?
ओम्या.
त्याला कपडे दाखवायचे तेव्हा येईल ना.
चड्डी मस्त आहे त्याच्या लाईक.
ओमसाठी कपडे आणले म्हणजे कुठून घेतले ना?
चोर बाजारातून
चर्च भेट.
राजने मस्त कपडे आणले ओमसाठी बघा.
नाही बाय, चोर बाजार नाही.
हे बघा, चोर बाजार नाही मामा.
4 वाजता वाटतं चोर बाजार.
बड बाजार नसेल आहे ना.
हा नाही, न्यू आहे, म्हणजे चांगले आहेत.
माल आहे चड्डी पाय, चड्डी पाय.
मला पण खास आवडला आहे.
नाही दाखव रे तू चड्डी दाखव रे.
काय कवर आणला आणखी?
तो बी आणला आज बाजारच करून आणला ते ना पुरा.
आईला आज तर फुल पैसा वसूल आहे भाई काम. हा
500 रुपयात काय काय भेटी सांगा बरं.
गाव आहे.
आईनं 500ची नोट दिली काढून लपून चुपून.
आणतो म्हणे मला चड्डी घ्यायची, मला 500 रुपये दे रे, 500 रुपये दे.
हा का? आता घरी जायला पैसे मग.
शर्ट बी घेणार होतो मी, पण ओम्याचे कपडे होऊन गेले 250 रुपयाचे.
250 ते इथे वसईत घेतले असते, 150 रुपयात भेटले असते.
हा,
हा
काय?
जुडिओ मध्ये 1000 रुपयाचे कपडे घेता तुम्ही.
एवढं भारी शर्ट भेटिंग का रे? भारी
हा,
1000 रुपयाचे कपडे घेता जुडिओ मध्ये शर्ट 1000 रुपये, 500 रुपयाला तरी भेटेल.
शर्ट आहे. पहिला आता सर तेव्हा मला घालून तर पाहू.
अरे 200 रुपयात भेटतं. आता ऑगस्ट महिन्यात जुडिओला हे लागतंय, सेल लागतो तरी
त्या ओम्याला बोलवा, ओम्याला खबर भारी ना.
नको.
कोणा
बघा राजने आणलेला ड्रेस कसा मस्त झाला आमच्या ओमला. मस्त दिसतोय ना? आवडला का तुला?
बाबू सारखं आहे.
हा,
बाबू सारखं.
राजला कसं काय समजला तुझा ड्रेस?
टाइम is नाव.
मी त्याला सांगलं 6 साल का बच्चा आहे भाई, दे दे.
त्याचीच पॅन्ट त्याचीच पॅन्ट समजली त्याला.
याच्यावर लांब होता. मग मी ना मायला लांब पाहिलं, <laughs>
त्याची चड्डी समजली नाही.
हा
मायला लांब पाहिलं, म्हटलं बरं होईन का नाही, म्हटलं लांब होईल. मग दुसरं घेतलं.
हा का?
नाही पण तुला कसं काय समजला ड्रेस घेणं?
जीन्सची पॅन्ट आहे ना उल्हासनगरला 350 रुपयाला भेटते.
चला.
घर स्वस्त भेटतं वा मार्केट.
250.
जाऊ तर. ओम, राज आणि मी चाललोय बाहेर. ओमला काहीतरी घ्यायचंय बघा. ओम झालाय रेडी. राजने आणलेला ड्रेस पण घातलाय मस्त. आता जाऊ काहीतरी घेऊ. बघतो आता त्याला काय घ्यायचंय तर मला काही माहीत नाही.
The end. Joy and laughter fill your days with each year that slips away. Health and strength you've always had, through the good and the bad. Cheers to you, let's raise a toast. It's your day, you deserve the most. Happiness is What you bring in.
मी आलो होतो नाला सोपाऱ्याला. नाला सोपाऱ्यामध्ये मला साईबाबाचं मंदिर दिसलं, तर मी दर्शनाला चाललो. बघा किती सुंदर असं मंदिर आहे साईबाबाचं. आम्हाला म्हणजे जिथं मंदिर दिसतं तिथं आम्ही थांबतो आणि दर्शन घेतो. तर चला दर्शन घेऊ. मंदिरात आम्हाला मस्त प्रसाद पण भेटला आहे. खूपच भारी असं मंदिर आहे इथं. आले कधी नाला सोपाऱ्यात तर या साईबाबाचं दर्शन घ्या मस्त. तर चला मित्रांनो, भेटू पुन्हा.
Every song that we sing.
आलो होतो ओमला वस्तू घ्यायला, पण राजलाच टी शर्ट घ्यायचं होतं हे माहीत नव्हतं. आणि टायमावर याने टी शर्ट सांगितलं आणि बघा टी शर्टच्या दुकानात टी शर्ट चेक करतोय.
पप्पा, ओए पप्पा, हे चांगले.
बघा चांगलं आहे का बघा. हा सेल्समॅन आहे तू इथं काय रे ओमा? बघा ओमा पण त्याच्याबरोबर याच्याबरोबर कपडे विकायला बसलाय.
घे.
मस्त आहे टी शर्ट,
घ्या. ओय
छान दिसतंय.
ओय, हे घ्या ना.
येस घे पण.
हे.
ओ राजला फर्स्ट टाइम, हां राजला फर्स्ट टाइम घ्यायचा होता म्हणजे टी शर्ट, म्हणजे त्याला शॉर्ट काय बोलता याला, हां डाऊन शोल्डर घ्यायचा, त्यामुळे राजने डाऊन शोल्डर टी शर्ट घेतलं आहे.
ब्लॉगर आहे क्या? ब्लॉगर आहे. Down shoulder.
बघा कसे मस्त मस्त कपडे घालतंय. मला काही आवडत नाही, माझा साधा बाधा. हे जिम करायचो खडीला त्यावेळेसचं टी शर्ट आहे, अजूनपर्यंत वापरतो, म्हणजे 4 वर्ष झालेत. पोरांची हाऊस असते, कॉलेजला जातो ना मुंबईला, त्यामुळे. चला मग बघा तुम्हाला जर येता आलं इथं नाला सोपाऱ्याच्या म्हणजे आपलं नाही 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 इसको क्या बोलते पता है, इथं फायर ब्रिगेडच्या बाजूला जे कपड्यांची दुकान आहेत ना नाला सोपारा रस्त्याला, तिथं सगळे कपडे भेटतात त्याच्याकडे.
Kudos clothing, Punjab National Bank.
तुझं नाव काय?
माझं नाव धवल.
धवन.
धवल धवल.
धवलचं दुकान आहे इथं. मी बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दुकान दाखवतो. बघा मस्त कपडे भेटतात आणि इथं डिस्काउंट पण चालू म्हणतो हा 50%.
Percent off.
कोणती कंपनी कोणती ती?
Two Dudes company.
टुडूस.
हां, टू
टुडूस.
टुडूस कंपनी म्हणून.
ब्रँड आहे.
चला मग झालं आमचं शॉपिंग. राजला घेतलंय टी शर्ट मस्त, त्याला डाऊन शोल्डर आवडतं म्हणून.
चाबी टाकून पडेल.
काय बोलतो
पाचवर घ्या, पाचवर.
ओमने बघा आणलाय बाहेरून क्ले खेळायला, म्हणजे त्याला घ्यायची गाडी, परंतु क्ले घेतलाय ओमने बनवायला घेतलाय. बघा क्ले पासून साप दाखवा ओमा.
बघ, बनवलंय.
हा
ते तर तोंड बनलंय.
हा
तर
तोंड नाही म्हणत आहे. आणि घुसलं घरात तर तो घरात जर आला तर.
घरात आला तर त्याला मी ठोकणार.
चला मित्रांनो, आता लागली भूक, जेवण करतो. आणि बनवलं बघा रशी भात, भजे, पुरणाची पोळी आणि रस.
I
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं एंड. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा उद्या भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
Midnight glow where the stars align.
बिचारा गेला होता गाडी घ्यायला आणि आणले ते गाडी खूप महाग होती, त्यामुळे 50 रुपयात समाधान झालं भाऊचं.
Caught in the spell of the cosmic night, where fantasies bloom in the pale moonlight.